नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. I C C Men's T twenty Cricket World Cup दोन हजार चोवीस, Sport Current Affairs दोन हजार चोवीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहणार आहोत टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस याविषयी इम्पॉर्टंट प्रश्न आहेत आणि हे सर्व परीक्षाकरिता खूपच महत्त्वाचे आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि ज्याने कोणी टेलिग्राम जॉईन नाही केले त्यांनी टेलिग्राम जॉईन करा, कारण की मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कोणती संस्था I C C पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकाचे नियम करते? कोणती संस्था I C C पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकाचे नियमन करते? उत्तर आहे I C C. प्रश्न दुसरा, नवव्या I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा यजमान देश कोण आहे? नवव्या I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा यजमान देश कोणता आहे? उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न तिसरा, I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? उत्तर आहे शाकिब अल हसन. प्रश्न तिसरा, I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? I C C T twenty विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक धावा घे करण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न पाचवा, अकरावा I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार अठ्ठावीस कोणत्या देशात आयोजित केला जाईल? अकरावा I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार अठ्ठावीस कोणत्या देशात आयोजित केला जाईल? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. प्रश्न सहावा, दहावी I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केली जाईल? दहावी I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केले जाईल? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका.
प्रश्न सातवा, कोणत्या देशात I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे पंधरावे आयोजन करण्यात आले? कोणत्या देशात I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे पंधरावे आयोजन करण्यात आले? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न आठवा, दोन हजार सातचा पहिला I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाच्या संघाने जिंकला? दोन हजार सातचा पहिला I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाच्या संघाने जिंकला? उत्तर आहे भारत. प्रश्न नववा, कोणत्या देशाच्या संघाने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीसचे विजेतेपद पटकावले? प्रश्न नववा, कोणत्या देशाच्या संघाने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीसचे विजेतेपद पटकावले? उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न दहावा, पहिला I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या वर्षी खेळला गेला? प्रश्न दहावा, पहिला I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या वर्षी खेळला गेला? उत्तर आहे दोन हजार सात. प्रश्न अकरा, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? प्रश्न अकरा, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? उत्तर आहे राहुल द्राविड. प्रश्न बारा, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी भारतीय संघाचा कर्णधार कोण आहे? प्रश्न बारा, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी भारतीय संघाचा कर्णधार कोण आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न तेरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये भारताने पहिला सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळला? प्रश्न तेरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये भारताने पहिला सामना कोणत्या संघाविरुद्ध खेळला? उत्तर आहे आयर्लंड. प्रश्न चौदा, दहावी I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केली जाईल? प्रश्न चौदा, दहावी I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केली जाईल? उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. प्रश्न पंधरा, I C C T twenty विश्वचषक किती वर्षांनी आयोजित केला जातो? प्रश्न पंधरा, I C C T twenty विश्वचषक किती वर्षांनी आयोजित केला जातो? उत्तर आहे दोन वर्ष.
प्रश्न सोळा, कोणत्या संघाने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? प्रश्न सोळा, कोणत्या संघाने I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर आहे भारत. प्रश्न सतरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये उपविजेता संघ कोण बनला आहे? प्रश्न सतरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये उपविजेता संघ कोण बनला आहे? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न अठरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये प्लेअर ऑफ the tournament किताब कोणी जिंकला? प्रश्न अठरा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये प्लेअर ऑफ the tournament किताब कोणी जिंकला? उत्तर आहे जसप्रीत बुमराह. प्रश्न एकोणीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात सामनावीराचा किताब कोणी जिंकला? प्रश्न एकोणीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात सामनावीराचा किताब कोणी जिंकला? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न वीस, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस जिंकल्यानंतर कोणत्या भारतीय खेळाडूने टी ट्वेंटीमधून निवृत्ती जाहीर केली? प्रश्न वीस, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस जिंकल्यानंतर कोणत्या भारतीय खेळाडूने टी ट्वेंटीमधून निवृत्ती जाहीर केली? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न एकवीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने सर्वाधिक धावा केल्या? प्रश्न एकवीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने सर्वाधिक धावा केल्या? उत्तर आहे रहमानउल्ला गुरबाज. प्रश्न बावीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने सर्वाधिक विकेट्स घेतल्या आहेत? प्रश्न बावीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूने सर्वाधिक विकेट्स घेतल्या आहेत? उत्तर आहे वरील दोन्हीही. एक आहे अर्शदीप सिंग भारत, दुसरा आहे फजलहक फारुखी अफगाणिस्तान. प्रश्न तेवीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या विजेत्या टीम इंडियाला किती बक्षीस रक्कम देण्यात आली? प्रश्न तेवीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसच्या विजेत्या टीम इंडियाला किती बक्षीस रक्कम देण्यात आली आहे? उत्तर आहे वीस पॉईंट छत्तीस कोटी रुपये.
प्रश्न चोवीस, भारताने आतापर्यंत किती वेळा टी ट्वेंटी विश्वचषक ट्रॉफी जिंकली आहे? प्रश्न चोवीस, भारताने आतापर्यंत किती वेळा टी ट्वेंटी विश्वचषक ट्रॉफी जिंकली आहे? उत्तर आहे दोनदा. प्रश्न पंचवीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकातील सर्वात यशस्वी संघ कोणता आहे? प्रश्न पंचवीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकातील सर्वात यशस्वी संघ कोणता आहे? उत्तर आहे वेस्ट इंडीज, इंग्लंड आणि भारत. प्रश्न सव्वीस, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे यजमान कोणते शहर नाही? प्रश्न सव्वीस, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे यजमान कोणते शहर नाही? उत्तर आहे वॉशिंग्टन डी सी. प्रश्न सत्तावीस, यू एस ए आणि वेस्ट इंडीजच्या किती शहरात पुरुषांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस आयोजित केला जात आहे? प्रश्न सत्तावीस, यू एस ए आणि वेस्ट इंडीजच्या किती शहरात पुरुषांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस आयोजित केला जात आहे? उत्तर आहे नववा. प्रश्न अठ्ठावीस, I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये प्रथमच कोणत्या देशाने भाग घेतला? प्रश्न अठ्ठावीस, I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये प्रथमच कोणत्या देशाने भाग घेतला? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे युगांडा, दोन आहे यू एस ए, तीन आहे कॅनडा. प्रश्न एकोणतीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती सामने खेळले गेले? प्रश्न एकोणतीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती सामने खेळले गेले? उत्तर आहे पंचावन्न. प्रश्न तीस, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये किती संघ सहभागी झाले होते? प्रश्न तीस, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये किती संघ सहभागी झाले होते? उत्तर आहे वीस. प्रश्न एकतीस, कोणत्या माजी पाकिस्तानी क्रिकेटपटूची नवव्या I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे शाहिद आफ्रिदी. प्रश्न बत्तीस, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची नवव्या I C C पुरुष टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे युवराज सिंह.
प्रश्न तेहतीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे अधिकृत गीत काय आहे? प्रश्न तेहतीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे अधिकृत गीत काय आहे? उत्तर आहे आउट ऑफ this world. प्रश्न चौतीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कधीपासून आयोजित करण्यात आला? प्रश्न चौतीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कधीपासून आयोजित करण्यात आला? उत्तर आहे एक जून ते एकोणतीस जून दोन हजार चोवीसपर्यंत. प्रश्न पस्तीस, दोन हजार चोवीसमध्ये पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकाची कोणती आवृत्ती खेळली गेली? प्रश्न पस्तीस, दोन हजार चोवीसमध्ये पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकाची कोणती आवृत्ती खेळली गेली? उत्तर आहे नववा. प्रश्न छत्तीस, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा उद्घाटन सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळला गेला? प्रश्न छत्तीस, नवव्या पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा उद्घाटन सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळला गेला? उत्तर आहे Grand Prairie Stadium, Dallas, Texas, U S A. प्रश्न सदतीस, पुरुषांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? प्रश्न सदतीस, पुरुषांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? उत्तर आहे यू एस ए आणि वेस्ट इंडीज. प्रश्न अडतीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी श्रीलंका संघाचा अधिकृत प्रायोजक कोण बनला आहे? प्रश्न अडतीस, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी श्रीलंका संघाचा अधिकृत प्रायोजक कोण बनला आहे? उत्तर आहे अमूल. प्रश्न एकोणचाळीस, टी ट्वेंटीमध्ये सर्वात यशस्वी कर्णधार कोण ठरला आहे? प्रश्न एकोणचाळीस, टी ट्वेंटीमध्ये सर्वात यशस्वी कर्णधार कोण ठरला आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न चाळीस, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे षटकार मारणारा जगातील पहिला फलंदाज कोण? प्रश्न चाळीस, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे षटकार मारणारा जगातील पहिला फलंदाज कोण? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न एक्केचाळीस, टी ट्वेंटी विश्वचषकात पन्नास षटकार मारणारा पहिला भारतीय आणि जगातील दुसरा फलंदाज कोण? प्रश्न एक्केचाळीस, टी ट्वेंटी विश्वचषकात पन्नास षटकार मारणारा पहिला भारतीय आणि जगातील दुसरा फलंदाज कोण? उत्तर आहे रोहित शर्मा.
प्रश्न बेचाळीस, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकावून कोणत्या फलंदाजाने वेस्ट इंडिजचे क्रिस गेलचा विक्रम मोडला? प्रश्न बेचाळीस, ट्वेंटी टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकावून कोणत्या फलंदाजाने वेस्ट इंडिजच्या क्रिस गेलचा विक्रम मोडला? उत्तर आहे साहिल चौहान. प्रश्न त्रेचाळीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाच्या इतिहासात एक स्पेलमध्ये चार मेडन ओव्हर टाकणाऱ्या पहिला गोलंदाज कोण बनला आहे? प्रश्न त्रेचाळीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाच्या इतिहासात एक स्पेलमध्ये चार मेडन ओव्हर टाकणारा पहिला गोलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे लोकी फर्ग्युसन. प्रश्न चौवेचाळीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये हॅट्रिक विकेट घेणारा एकमेव गोलंदाज कोण ठरला आहे? प्रश्न चौवेचाळीस, पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये हॅट्रिक विकेट घेणारा एकमेव गोलंदाज कोण ठरला आहे? उत्तर आहे पॅट कमिन्स. प्रश्न पंचेचाळीस, भारतीय क्रिकेटपटू दिशेने भारतीय क्रिकेटपटू दिनेश कार्तिकने जून दोन हजार चोवीसमध्ये क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केली? प्रश्न पंचेचाळीस, भारतीय क्रिकेटपटू दिनेश कार्तिकने जून दोन हजार चोवीसमध्ये क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केली? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे टेस्ट, दोन आहे ओ डी आय, तीन आहे टी ट्वेंटी. प्रश्न सेहेचाळीस, I C सीच्या स्टॉप क्लॉक नियमाला बळी पडणारा पहिला जागतिक संघ कोण बनला आहे? प्रश्न सेहेचाळीस, I C सीच्या स्टॉप क्लॉक नियमाला बळी पडणारा पहिला भा जागाती जागतिक संघ कोण बनला आहे? उत्तर आहे यू एस ए. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की विद्यार्थी मित्रांनो, असेच इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल.